पूर्णा शहराची सत्ता आपल्या हातात द्या, विकास काय असतो हे दाखवून देऊ, असे प्रतिपादन गंगाखेड विधानसभेचे लोकप्रिय आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी आयोजित संवाद बैठकीत बोलताना केले. राम मंदिर सभागृहात आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे मित्रमंडळाची बैठक पार पडली. यावेळी नगरपरिषद निवडणुकीसाठी नगराध्यक्ष व सदस्यांबाबत संवाद करण्यात आला. आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून सौ. विमलबाई लक्ष्मणराव कदम यांच्या नावाची घोषणा केली. तर सदस्य म्हणून प्रभाग क्रमांक 1मध्ये शेख इलियास दादामिया, प्रभाग क्रमांक 2मध्ये साहेबराव कल्याणकर, विश्वनाथ होळकर, प्रभाग क्रमांक 3मध्ये पाशाभाई अनिल गायकवाड, प्रभाग क्रमांक 4मध्ये राखून ठेवला, तर प्रभाग क्रमांक 5मध्ये मुकुंद भोळे, मिलिंद कांबळे, प्रभाग क्रमांक 6मध्ये मुजीब सर, दम्मा निर्मले, प्रभाग क्रमांक 7मध्ये बंटी कदम, राजेश भालेराव, प्रभाग क्रमांक 8मध्ये गोविंद गाडवे, रंजनाबाई ढुके, प्रभाग क्रमांक 9मध्ये कलीम सौदागर, मखदूम कुरेशी, मधुकर गायकवाड, प्रभाग क्रमांक 10मध्ये गौतम भोळे, बिलाल अहमद, प्रभाग क्रमांक 11मध्ये मनोज खिल्लारे, प्रवीण डोंगरे या नावाची यावेळी आमदार साहेबांनी घोषणा केली. याप्रसंगी उत्तमराव ढोणे, ॲडव्होकेट मुजाहिद, नवाब कुरेशी, भीमा वायवळ, अनिल पंडित, अस्लम पठाण, बापूराव कदम, ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, गणेश कदम, अखिल अहमद, किशोर सूर्यवंशी, सैनाजी माटे, संपर्क प्रमुख नितीन बंटी कदम, शहर प्रमुख ॲडव्होकेट राजेश भालेरावसह आदींची उपस्थिती होती. यावेळी मोठ्या संख्येने मित्रमंडळात असंख्य कार्यकर्त्यांनी प्रवेश घेतला. मित्रमंडळ व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची सध्या युती आहे, असे आमदार महोदयांनी बोलताना सांगितले.
हॅलो, बाळा आसोले आणि सचिन गायकवाड जिथे कुठे असतील त्यांनी समोर यायचं आहे की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे, प्रास्ताविक मांडावे.
सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि आमदार साहेब, आमदार नेतृत्व केलेलं आहे त्यांच्या
शरम शरम करे.
काही पूर्णचे ठेकेदार आहेत की त्यांनी नगरपालिका ही त्यांचीच आहे असं समजून दुसऱ्या कोणत्याही पक्षाला उद्या उमेदवार भेटू नये या आशा करायला गेला तर एकूण पूर्णेमध्ये 22, 32 ते 33 हजार मतदार त्यामध्ये उमेदवार निवडून द्यायचे. प्रत्येक उमेदवार आणि नऊ यांच्या एक आमदार रत्नाकरराव गुट्टे साहेब
अरे खाली चाय पी रे क्या इनसे?
वापरून ती निवडणूक लढवण्याचा आम्ही इथं मानस ठेवलेला आहे. यामध्ये आपण तुम्ही पूर्णसाठी जी 100 कोटीची पाणी.
पूर्णा शहर विकास आघाडीच्या नावानं आज एक बैठक घेतलेली आहे, उमेदवार जाहीर केलेले आहेत. पण त्या आघाडीचे काय चिन्ह असेल, वेगवेगळे असेल का एकच असेल?
नाही, आम्ही आमचा पक्ष जो आहे, पक्षाचं आमचं रजिस्ट्रेशन पण आहे, म्हणजे यशवंत सेना म्हणून आमच्या पक्षाचं रजिस्ट्रेशन आहे. आम्हाला एकच चिन्ह मिळणार. आम्ही जे मागू, आम्ही जे 1 2 3 जे द्यावा लागतात, तीन चिन्ह आम्ही देऊ, त्याच्यापैकी एक चिन्ह आमच्या सगळ्यांना मिळेल.
आज आपण
एकूण किती उमेदवार उभे करणार आपण?
आम्ही जवळजवळ 23 उमेदवार आणि एक उमेदवार अध्यक्ष, तसं 24 उमेदवार.
काय युतीचा काय निर्णय झाला का साहेब?
नाही, युती राष्ट्रवादीसोबत आमची युती आहे सध्या तरी. बाकी आणखी काही जर काही घडलं आणखी बाकी आम्ही जे युतीमध्ये आहोत, जसं भारतीय जनता पार्टी आहे, शिवसेना आहे आणि आमची भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी आणि तिघं आम्ही युतीमध्ये आहोत. आणि निश्चितच आता राष्ट्रवादी अप्रोच झालेली आहे, राष्ट्रवादीमध्ये आमच्यामध्ये युती झालेली आहे. बाकी जर भारतीय जनता पार्टी जर काही नेते मंडळी वगैरे जर आले, त्यांनी जर काही विशेष केलं तर आम्ही करू. आणि शेवटी शिवसेना आहे, तर शिवसेनेने वेगळी चूल मांडली असेल किंवा भाजपने वेगळी चूल मांडली असेल तर राष्ट्रवादीने आम्ही दोघं आम्ही एकत्र लढतोय. बाकीच्यांनी चूल वेगळी मांडली असं मला समजण्यात आलंय. म्हणजे झालं आता, म्हणजे त्यांनी अध्यक्ष
सर, अध्यक्षपदाचे उमेदवार कोण आहेत?
हा,
अध्यक्षपदाचे उमेदवार कोण आहेत? नगराध्यक्षपदाचे?
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विमलबाई, सौभाग्यवती विमलबाई लक्ष्मणराव कदम हे आमच्या अध्यक्षपदाचे उमेदवार आहेत.
तुमचा अजेंडा काय असेल सर?
अजेंडा पुण्याचा विकास, याच्यापेक्षा दुसरा कुठलाच अजेंडा नाही. फक्त विकास, जनतेला जे जे पाहिजे ते ते देणे. म्हणजे पाण्याचा विषय असेल, शुद्ध पाणी देणे, रस्ता देणे, स्वच्छता करणे, घरकुल असेल, वेगवेगळे जे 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 जनतेचे जे प्रश्न आहेत ते जनतेचे प्रश्न आम्ही कसे सोडवायचे ते आम्ही निश्चित सोडवायचा आमचा एजेंडा असेल. आणि आमचा एक जाहीरनामा पण येईल लवकरच. जाहीरनाम्यामध्ये आम्ही सगळं देऊ.
काय आव्हान असेल आपलं जनतेला?
जनतेला आव्हान एकच आहे की 50 वर्षापासून जे काय नगरपालिकेमध्ये आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी राज केलं त्यांनी काय विकास केला, जसं ते तसं एक 5 वर्षे आम्हाला द्या, हीच विनंती आम्ही जनतेला करणार आहोत. मतदारांना तीच विनंती आम्ही करणार आहोत आणि निश्चित जनता ही 5 वर्ष नगरपालिका आम्हाला देईल असं वाटतं.
तुमचं स्वप्न काय आहे सध्या पूर्णा नगरपालिकेत?
माझं पुणेमध्ये माझं स्वप्न एकच आहे, इथं रामराज्य यावं आणि शांतता नांदावी, गोरगरिबावर कुठला अन्याय होऊ नये, इथं स्वच्छता शहराची राहावी, शुद्ध लोकांना पाणी प्यायला मिळावं जनतेला, व्यवस्थित लाईट, 24 our light राहावी आणि जिथले जिथले काही प्रॉब्लेम बाकी आहे ते त्या प्रॉब्लेम असतील ते प्रॉब्लेम आपल्याला कसे सॉल्व्ह करता येतात करू.
धन्यवाद.